नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे शेअर नीती या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आपण ट्रेंडिंग विषयीही आपल्या यूट्यूब चॅनलवरती डिस्कस करणार आहोत. तर आज आपण बघूया फुलंब्री विधानसभा मतदारसंघाचा रिझल्ट कसा असेल. यापूर्वी म्हणजेच 2009पासून फुलंब्री मतदारसंघात कसे विजयाची गणिते ठरली हे आपण डिस्कस करणार आहोत आणि 2024चा निकाल कसा असेल हेही आपण बघूया. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. मित्रांनो, सर्वप्रथम मी तुम्हाला सांगू इच्छितो की फुलंब्री हा तालुका छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यात येतो, परंतु लोकसभेसाठी हा मतदारसंघ जालना जिल्ह्यात असतो. आता आपण बघूया की 2009पासून या मतदारसंघात विजयाची गणिते कशी ठरली. 2009 साली इथे काँग्रेसतर्फे डॉक्टर कल्याण काळे हे निवडणुकीच्या रिंगणात होते, तर त्यांच्या विरोधात भाजपातर्फे हरिभाऊ बागडे हे उभा होते. कल्याण काळे यांना 63,236 मते मिळाली. यांच्या मतांची टक्केवारी जर आपण बघितली तर 38.12% यांना मतदान होते. हरिभाऊ बागडे यांना 60,649 मते होती. यांच्या मतांची टक्केवारी ही 36.56% होती. जो अपक्ष उमेदवार इथे होता तो होता सुहास शिरसाट. यांना 15,712 मते मिळाली. तब्बल 9.47% यांच्या मतांची टक्केवारी होती. दुसरे मनसेतर्फे जे उमेदवार होते ते होते भास्कर गाडेकर. यांनाही 11,979 मते मिळाली. तर अशी एकूण 1,65,868 मतदारांनी मतदान केले. तर 2009ची जी मतदानाची टक्केवारी होती ती 66.47 होती. आता आपण पुढे बघूया की फुलंब्री मतदारसंघात एकूण मतदार हे होते 2,49,538. तर मतदानाची एकूण टक्केवारी जी झाली ती 66.47, म्हणजेच एकूण मतदारांपैकी फक्त 1,65,868 मतदारांनीच मतदान केले आणि विजयाचे जे उमेदवार ठरले ते डॉक्टर कल्याण काळे यांना फक्त आणि फक्त 2,587 मतांनी यांचा विजय झाला. यांनी हरिभाऊ बागडे यांचा पराभव केला. मित्रांनो, हा होता 2009चा आढावा. आता आपण बघूया 2014 म्हणजेच मोदी लाट. आता या लाटेत इथे डॉक्टर कल्याण काळे यांचा पराभव झाला. हरिभाऊ बागडे हे भाजपातर्फे उमेदवार होते. यांना 73,294 मते मिळाली. इथे जर तुम्ही टक्केवारी बघितली तर यांना 34.92% होते. तर डॉक्टर कल्याण काळे यांना 69,683 मते मिळाली. यांच्या मतांची टक्केवारी ही 33.2% होती. इथे राष्ट्रवादीतर्फे anuradha_chavan यांना उमेदवारी दिली गेली होती, तर त्यांनी तब्बल 31,959 मते मिळवली.
यांच्या मतांची टक्केवारी ही 15.23% होती. तसेच शिवसेनेतर्फे राजेंद्र ठोंबरे यांना 17,546 मते होती. यांच्या मतांची टक्केवारी ही 8.36% होती. 2014 साली मोदी लाट असूनही 2,09,896 मतदारांनी मतदान केले. मतदानाची टक्केवारी ही 73.04% होती. इथे तर तुम्ही डिटेलमध्ये बघितलं, आपण जर डिटेलमध्ये इथे बघितलं तर एकूण मतदार हे 2,87,355 होते आणि झालेली जी मतदान होते ते 2,09,896. मतदानाची टक्केवारी 73.04 ही फुलंब्रीच्या इतिहासातली सर्वात जास्त मतदानाची टक्केवारी होती. मित्रांनो, इथे विजयी उमेदवार ठरले हरिभाऊ बागडे. यांना फक्त आणि फक्त 3611 मतांनी यांचा विजयी झाला आणि विद्यमान आमदार डॉक्टर कल्याण काळे यांचा पराभव झाला. आता पुढे बघूया 2019. आता आपण बघितलं की 2014 नंतर 2019ला थोडी मोदी लाट शांत झाली होती, परंतु असे काही चिन्ह इथे दिसले नाही. इथे हरिभाऊ बागडे हे भाजपातर्फे उमेदवार होते. यांना 1,06,190 मते मिळाली. तब्बल 46.56% मते त्यांनी मिळवली. डॉक्टर कल्याण काळे हे काँग्रेसतर्फे उमेदवार होते. यांना 90,916 मते मिळाली. वंचित बहुजन आघाडीचे एक उमेदवार होते, त्यांना 15,252 मते मिळाली. तब्बल 6.69% त्यांनी मते मिळवली. तर अपक्ष म्हणून विकास दांडगे हे उभे होते, त्यांना 5,327 मते मिळाली. एकूण जे मतदान झाले ते 2,28,054 मते झाली आणि मतदानाचा जर टक्का बघितला तर 69.88% मतदानाचा टक्का होता. आता आपण पुढे डिटेलमध्ये आढावा जर बघितला तर एकूण मतदार होते 3,26,352 मतदार होते. त्यापैकी फक्त 2,28,000, जवळपास 1 लाख मतदार ज्यांनी मतदान केले नाही. मतदानाचा टक्का होता 69.88% आणि विजयी उमेदवार ठरले हरिभाऊ बागडे. हरिभाऊ बागडे यांना 15,274 मतांची लीड मिळाली. आता आपण 2024चे गणित बघूया. 2024ला फुलंब्री विधानसभा मतदारसंघात 72% मतदान झाले. यावर्षी मतदारांची जी संख्या होती ती नक्कीच वाढलेली आपण बघितली. इथे जवळपास 2,60,000 मतदान यावर्षी झाले, म्हणजेच 2024ला झाले. इथे भाजपातर्फे anuradha_chavan यांना उमेदवारी देण्यात आली होती. यांच्या विरोधात विलास औताडे हे काँग्रेसतर्फे आहे आणि अपक्ष म्हणून जे रमेश पवार आहे हे शिंदे गटाचे होते. आता इथे थोडी चुरशीची लढत यावर्षी आपल्याला बघायला मिळेल. असेच आहे फुलंब्री विधानसभा मतदारसंघात सर्वात जास्त चान्सेस आहे भारतीय जनता पार्टीच्या anuradha_chavan यांचे, तर विलास औताडे यांनाही आपण कमी लेखू शकत नाही. फुलंब्री मतदारसंघ हा कायमच अपक्ष किंवा तिसरा जो पक्ष किंवा तिसरा जो उमेदवार आहे त्याच्या मतदानावरती इथला आजपर्यंतचा आमदार ठरत आलेला आहे. मित्रांनो, रमेश पवार हे इथे अपक्ष उमेदवार आहे. यांच्या विजयाचे चान्सेस तसे निग्लिजिबल म्हणजेच खूप कमी आहे. परंतु यांनी जेवढे जास्त मतदान anuradha_chavan यांचे खाल्ले तेवढीच विजयाची संधी विलास औताडे यांना मिळणार आहे. इथे जरांगे फॅक्टर ही खूप मोठ्या प्रमाणात काम करत होता. अदृश्य असे काम हे जरांगे फॅक्टरनं नक्कीच काँग्रेसच्या फायद्यासाठी केलं गेले असं इथे दिसून आलं. प्रचारादरम्यान भरपूर गावांमध्ये जरांगे पाटील आम्हाला 18 तारखेला निरोप देणार आहे, कोणाला मतदान करायचे, परंतु हे मतदान भाजपाकडे वळणार असं खूप कमी प्रमाणात दिसले होते. परंतु शेवटपर्यंत जरांगे पाटलांनी त्यांची भूमिका स्पष्ट केली नाही आणि शेवटच्या दिवशी त्यांनी सांगितले की तुम्हाला ज्यांना मतदान द्यायचं त्यांना मतदान द्या. आता हे बघणं खूप इंटरेस्टिंग होणार आहे की इथे विजयाचा उमेदवार कोण ठरेल. मात्र इथे एक दिसून येतं की जेव्हा जेव्हा मतदानाचा टक्का वाढला तेव्हा नक्कीच भारतीय जनता पार्टीला फायदा झाला आणि मतदानाची जी टक्केवारी आहे ती 72% आहे. तब्बल 72% मतदान जर इथे झाले आहे तर याचा नक्कीच फायदा भारतीय जनता पार्टीला होऊ शकतो आणि anuradha_chavan या भाजपातर्फे विजयी होऊ शकतात. होणार. मित्रांनो, तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा की कोण विजयी होणार, भाजपातर्फे anuradha_chavan की काँग्रेसतर्फे विलास औताडे. रमेश पवार यांच्या विजयाचे चान्सेस खूप कमी आहे, म्हणजेच 1% त्यांचे विजयाचे चान्सेस आहे. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेअर नीती या आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.